रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम, जिल्हा विकास आराखडा तयार नाही, नियोजनाच्या बैठकीतून रायगडला वगळले, विकास कामांवर कुठलाही परिणाम होणार नाही, मंत्री भरतशेठ गोगावले यांचं स्पष्टीकरण. विकासाबाबत शासन योग्य निर्णय घेईल. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम असल्याने जिल्हा नियोजन समिती गठीत झाली नाही. त्यामुळे पुढील आर्थिक वर्षाचा विकास आराखडा अद्याप तयार झालेला नाही. नियोजन मंडळाच्या कोकण विभागीय बैठकीतून रायगड जिल्ह्याला वगळण्यात आलंय. मात्र याचा विकास कामांवर कुठलाही परिणाम होणार नसल्याची नसल्याचं मंत्री भरतशेठ गोगावले यांनी स्पष्ट केलंय. स्वतंत्र बैठक घेऊन जिल्ह्याचा विकास आराखडा तयार केला जाईल. रायगड जिल्ह्याच्या विकासासंदर्भात शासन योग्य निर्णय करेल असंही मंत्री भरतशेठ गोगावले यांनी सांगितले आहे.
जरी ते नाही घेतलं तरी पण त्याचा परिणाम जिल्ह्याच्या विकासाच्यासाठी काय चुकीचा होणार नाही. जे होईल ते चांगलं होईल. <clears throat> थोडी जी काय तांत्रिक बाबीची अडचण आहे ती काही दिवसात दूर होईल आणि त्याची वेगळी मिटिंग आम्ही घेऊ शकतो, तसं काय हरकत नाही आहे. आणि ज्या वेळेला होईल त्यावेळेला जलद हा आराखडा तयार करून आम्ही पुढच्या बाबी विस्तृत करू.